जनतेचा गोव्याच्या police खात्यावरील विश्वास आधीच डळमळीत झालाय. हा विश्वास मजबूत करण्यासाठी गृह खात्याकडून प्रयत्न सुरू असतात. तरीही खात्याच्या अंतर्गत किती गलथानपणा आहे हे 11 फेब्रुवारीला समोर आलं. खात्यानं चक्क 2 वर्षांपूर्वी मृत्यू झालेल्या एका कॉन्स्टेबलच्या बदलीचा आदेश जारी केला. याविषयी गोवन वार्तानं ब्रेकिंग देताच निद्रिस्त यंत्रणेला खडबडून जाग आली. त्यांनी तात्काळ दुपारी आदेशात दुरुस्ती करून त्या कॉन्स्टेबलचं नाव वगळलं. मात्र तोपर्यंत सोशल मीडियावरून हा प्रकार गोव्याच्या कानाकोपऱ्यात पसरल्यानंतर खात्यावर टीकेची झोड उठली होती. नेमकं काय झालं पाहूया सविस्तर वृत्तांत. Police स्थापना मंडळाच्या शिफारसीनुसार police मुख्यालयानं 80 सहाय्यक police उपनिरीक्षकांसह 616 police कर्मचाऱ्यांच्या बदलीचा आदेश जारी केला होता. त्यात 72 सहाय्यक police उपनिरीक्षक, 8 महिला सहाय्यक उपनिरीक्षक यांचा समावेश होता. याशिवाय 202 हवालदार, 5 महिला हवालदार, 29 महिला police कॉन्स्टेबल, 263 police constable, 2 सहाय्यक police उपनिरीक्षक, 3 हवालदार, 19 चालक कॉन्स्टेबल, बिनतारी संदेश विभागाचा एक सहाय्यक police उपनिरीक्षक आणि वाहतूक police विभागातील 2 हवालदारांचा समावेश होता. याच आदेशामध्ये 2 वर्षांपूर्वी निधन झालेल्या police कॉन्स्टेबलचं नाव देण्यात आलं होतं. या कॉन्स्टेबलला जुने गोवे police स्थानकातून पणजीच्या police नियंत्रण कक्षात बदली करण्यात आलं होतं. या प्रकारावर गोवन वार्तानं ब्रेकिंग दिल्यानंतर खात्याच्या प्रशासकीय विभागाला खडबडून जाग आली. त्यांनी लगेच दुपारी मृत कॉन्स्टेबलचं नाव वगळून दुरुस्ती आदेश जारी केला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.